जनतेचा आधार, लेखणीची धार, आज की तेज खबर, आपले न्यूज चॅनल लई जबर.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्वबळावर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढवण्याचा निर्धार. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची रेंदाळ येथे ठाम भूमिका. पैशाचा बळावर नव्हे तर कामाच्या बळावर निवडणूक जिंकता येते हे पुन्हा एकदा सिद्ध करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका स्वबळावर किंवा समविचारी पक्षांना सोबत घेऊन लढवण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला. रेंदाळ येथे पार पडलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत हा निर्णय जाहीर करण्यात आला. बैठकीला मार्गदर्शन करताना संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष राजाराम अण्णा देसाई म्हणाले, स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरली की परिणाम काय होतो हे जनतेला चांगलेच माहिती आहे. चालू वर्षी उसाला तीनशे पंचाहत्तर रुपये जादा दर मिळवून देण्यात संघटनेचा निर्णायक वाटा आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी स्थानिक सक्षम आणि संघर्षशील उमेदवार देऊन त्यांना उच्चांकी मतांनी निवडून आणावे अशी जोरदार मागणी केली. जिल्हाध्यक्षांसह सर्व पदाधिकाऱ्यांनी स्थानिक उमेदवारांनाच संधी देण्याची ठाम भूमिका मांडली. या बैठकीस येळगुड, रेंदाळ, जंगमवाडी, रांगोळी परिसरातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत प्रदीप पाटील यांनी केले. मनोगत व्यक्त करणाऱ्यांमध्ये राजू कोल्हापुरे, रामदास पाटील, रघुनाथ पाटील, बळीराम माखणे, सुशील पाटील यांचा समावेश होता. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रदीप पाटील, रेंदाळ स्वाभिमानी पक्षाचे अध्यक्ष आबासो पाटील, राजकुमार कोल्हापुरे, सुकुमार गणताडे. आभार शीतल मोहिते यांनी मानले.